हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी सकाळीच बघा कामं वगैरे आवरून घेतलं सगळी आणि आज चाललं आहे काजू फ्राय करायचं. तर मम्मींना आणि मुलांना पण असं फ्राय करून ठेवलेले काजू फार आवडतात. म्हटलं आता काम आवरले तर सकाळी सकाळी जरा करून ठेवावं त्यांच्यासाठी. तर बघा इथं नुसतेच काजू असतात, ते असे कोण खातच नाहीत आणि खाल्लंच जात नाही, कारण परवा आणले होते काजू असे भरपूर, मग फ्राय करून ठेवले की खाल्ले जातात. तर मम्मींना फार आवडतात हे काजू फ्राय केलेले. तर मी अर्धा किलो काजू चांगले निवडून घेतलेले आहेत बघा इथं व्यवस्थित.
तर काजू सर्व निवडून वगैरे घेतलेत बघा, किती छान असे अख्खे काजू घ्यायचे का काजू घ्यायचे. जर का तुमच्याकडे जर काजूच्या डाळी असतील ना तर त्यासुद्धा घेतल्या तरी चालतील, पण इथं अख्खे अख्खे काजू आहेत. तर ते मस्तपैकी आता तुपामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत पहिला.
तर कढई चांगली आपली गरम झालेली आहे आणि मी एक तीन चार चमचे तूप इथं कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. आता तूप चांगलं गरम झाल्यानंतरच सर्व काजू आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचे आहेत. एकदम मोठ्या गॅसवरती हे आपल्याला काजू फ्राय करून घ्यायचे नाहीत, कारण जास्त करपल्यासारखे होतात. तर बारीक गॅस करून मंद आचेवरतीच हे सर्व काजू आपल्याला तूप टाकून चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि बघा इथं कसा म्हणजे थोड्या वेळानंतर एक पाच मिनटं झाल्यानंतर चांगला त्याला कलर यायला चालू होतं आणि जर का तुम्ही मोठा गॅस केला तर ते अगदी लगेच करपण्यासारखे होतात. तर बारीक गॅसवरतीच आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि बघा कलर किती चेंज झाला त्याचा, असा गोल्डन ब्राऊन कलर असा येतोय काजूला. तर फक्त पाच मिनिटांमध्येच कलर हा छान आलेला आहे, बारीक गॅसवरतीच भाजलेला आहे आणि एकदम कुरकुरीत असे आपले आता काजू तयार झालेत बघा, म्हणजे भाजून घेतलेत. आणि ज्यावेळेस काजू भाजलेले असतात ना तर कढईमध्येच आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ किंवा जे काही तुम्ही मसाला घालणार आहे तो तर तो घालून घ्यायचा नाही. एका परातीमध्ये किंवा ताटामध्ये सर्व काजू काढून घ्यायचे आहेत आणि अगदी कोमट झाल्यानंतर पूर्ण कडक असताना सुद्धा आपल्याला त्याच्यात मीठ घालायचं नाही आहे, कारण जरासं कोमट झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि चाट मसाला घातला इथं मी, कारण तुमच्याकडे चाट मसाला असेल तर घालू शकता किंवा मग थोडंसं काहीतरी असं मिरपूड वगैरे जर असते ना तर ते सुद्धा घातलं तरी चालेल. मग माझ्याकडे चाट मसाला होता आणि चाट मसाला नमकच घातलेला आहे. जर का तुम्हाला तिखट आवडत असेल तर थोडंसं लाल तिखट घातलं तरी चालेल. तर असे फ्राय केलेले काजू एकदम मस्त लागतात आणि तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. तर मोठ्यांनासुद्धा हे काजू खायला फारच आवडतील आणि लहान लहान मुलांनासुद्धा खायला जर दिलं तर ते अगदी व्यवस्थित खातील.
तर मस्तपैकी असे मी सगळं मिक्स करून घेतलं बघा थोडंसं हे करून. आणि जे काही शी म्हणजे पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला काचेच्या बरणीमध्ये हे पॅक करून ठेवायचे आहे, तसे कुरकुरीत राहतात, बरेच दिवस राहतात कुरकुरीत हे. तर काजू तर फ्राय करून झाले, भरून पण झाले आणि थोडं स्वराला पाहिजे होते जे शेंगदाण्याचे लाडू असतात ना तर ते पाहिजे होते. म्हटलं शॉर्ट व्हिडिओ करण्यासाठी मी व्हिडिओ बनवला होता, म्हटलं ह्याच्यामध्येच तुम्हाला थोडीशी माहिती द्यावी. तरी ते बघा मी शेंगदाणे वगैरे अक्षय चांगले भाजून घेतलेले आहेत आणि मस्त होतात हे सुद्धा लाडू आणि एकदम पटकन होतात. तर शेंगदाणे घेतले थोडे आणि थोडेसे तीळ आहेत तर ते सुद्धा आपल्याला चांगलं भाजून घ्यायचे. आणि चवीनुसार गोड म्हणजे जो गोड तुम्हाला किती लागतं त्या इतपत तुम्ही गूळ हा चिरून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी गूळ वगैरे पण चिरून घेतलेला आहे आणि शेंगदाणे पण थंड झालेत आणि तीळ आहेत ते पण थंड झाले. दोन्हीही थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जो गूळ तयार करू म्हणजे चिरून घेतलेला ना तर तो त्याच्यामध्येच घालायचा आहे. शेंगदाणे, तीळ आणि गूळ एकत्र मिक्स करायचे आहे, कारण वेगवेगळे बारीक करत असले की खूप वेळ जातो. तर मी अशा पद्धतीने सर्व एकत्रच करत असते आणि परत मिक्सरला फिरवते. तर मस्तपैकी अशी बारीक आपल्याला पूड करून घ्यायची आहे, एकदम पण बारीक करायची नाही, जराशी रवाळ रवाळ अशी मोठी मोठी करून घ्यायची. तर मिक्सरला बघा इथं मी हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व बारीक करून घेतलं आहे आणि कमी वेळामध्ये हे लाडू पटकन तयार होतात. तर या पद्धतीचे तुम्ही तुमच्या मुलांसाठी वगैरे असे लाडू फक्त पाच मिनिटांमध्येच बनवू शकता. तर बघा हे चांगलं मिक्स केल्यानंतर मी ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालून घेतली आहे आणि तूप असतं ना तर तूप आपल्याला ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. तर जास्त पण तूप घालायचं नाही आपल्याला, कारण जास्त जरासं तेलकट वाटतं. तर थोडासा लाडू बांधण्या इतपत आपल्याला ह्याच्यामध्ये एक पाच सहा चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही ज्या शेंगाच्या पोळ्या बनवतात ना तर त्याच्यासाठी सुद्धा या प्रकारचं सारण बनवून ठेवू शकता तुम्ही फ्रीजमध्ये वगैरे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे असे लाडू बांधून घेऊ शकता. तर मी या साईजचा असा लाडू बांधलेला आहे आणि मस्तपैकी असे सर्व लाडू तयार झालेत बघा फक्त पाच मिनिटांमध्येच. तर फक्त पाच मिनिटांमध्येच दोन अशा सोप्या आणि सुटसुटीत रेसिपी आज आपण पाहिल्यात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.